हाय फ्रेंड्स, आम्ही निघालेलो आहे आता म्हाडाचा प्रकल्प बघण्यासाठी, म्हाडाचे रूम्स वगैरे. तर आम्ही आता ते शिरढोणला जाणार आहे. शिरढोण जे की ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण तालुक्यामध्ये आहे. तर हे बघा, आम्ही आता काटे नाक्यावरून निघालेलो आहे कोळेगाव मार्गे आणि पल्लावा सिटीपासून खूप जवळ आहे आणि खूप छान असं प्रोजेक्ट आहे. तुम्हाला मी पुढे दाखवलंच. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही कोळेगाव नाका क्रॉस केलेला आहे आणि असं खूप छान असं समाधान हॉटेलच्या समोरून एक हा रोड बनवला आहे, बघा तुम्ही बघू इच्छिता. आणि पहिले इथे ॲक्च्युली रोड नव्हता आहे, पण आता खूप छान असा सिमेंटचा रोड बनवलेला आहे आणि 4 लेनचा रोड आहे. आणि हे बघा, पल्लावा सिटी डोंबिवलीवरून खूप जवळ आहे आणि पल्लावा सिटी लगतच कोणी पल्लावाच्या आणि पल्लावा सिटी ते लोढा यांच्यामध्ये लोकेशन आहे.
माझ्या मते तिकडं पुढचा आहे ना तो कोणी तिकडून येतो ना रस्ता.
म्हाडाचं प्रोजेक्ट बनवलेले आहे. 20 माल्याची आणि 15 8 माल्याची बिल्डिंग,
जरा पुढे गेल्यावर राईट कमानी पण आहे
आणि 15 माल्याचं असं काय ते आहे. तुम्हाला मी पुढे दाखवेलच. हे बघा, रोड तर खूप छान बनलेला आहे आणि मी असं ऐकलेलं आहे की ते प्रोजेक्ट पण खूप छान आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवलंच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये.
टेम्पोवाला आहे ना.
मी ते बघण्यासाठी चाललेलो आहे. तर हा बघा, सिमेंटचा रोड असा खूप छान असा मोठा बनवलेला आहे. तर चला, मी तुम्हाला पुढे दाखवतोच आहे.
हॅलो हॅलो,
हे बघा मित्रांनो, हे इथं नदीच्या लगत बाजूला
गाडी
तर हा एक खूप मोठा प्रोजेक्ट बनवलेला आहे तो शेटके बिल्डरच्या बाजूला आणि हे शिरढोण गावाच्या बाजूला आहे. हे बघा, किती मोठे मोठे टावर आणि खूप छान असं कन्स्ट्रक्शन बनवलेलं आहे असं वाटत नाही. बघा, हे बुकिंग ऑफिस आहे बाहेर. हे आता इथं सॅम्पल फ्लॅट बघण्यासाठी इकडे आहे आणि एक वर्षापासून बरेच लोक राहायला पण इथं आलेले आहे आणि मी बऱ्याच लोकांना भेटलो पण आतमध्ये इकडे ऑफिसच्या तिथे.
स्मशान आहे.
तर सांगितलं खूप छान प्रोजेक्ट आहे.
हा कोण आहे?
तर बघा, तुम्हाला आतमध्ये दाखवतोच मी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो.
मित्र आहे तुमचा?
म्हाडाचा प्रोजेक्ट, कोकण म्हाडा.
आणि छान असं हे बघा गार्डन वगैरे बनवलेलं आहे बाहेरच. पार्किंगची बी सुविधा केलेली आहे. हे खूप छान असं गार्डन बनवलेलं आहे मुलांना खेळण्यासाठी वगैरे. आणि खूप असाच मोठा स्पेस आतमध्ये आहे. तुम्ही बघू इच्छिता याच्यामध्ये. हे बघा, हे खूप छान असं कन्स्ट्रक्शन आहे. तुम्हाला वाटणार नाही की हे म्हाडाचे प्रोजेक्ट आहे, असं वाटेल की एखाद्या चांगल्या नामांकित बिल्डरनी बांधलेलं आहे. हे बघा, हे राईट साईडला पार्किंग वगैरे आहे. आणि तुम्हाला दाखवतो सॅम्पल फ्लॅट. चला पुढे बघूया आपण. हे बघा मित्रांनो, हे आहे.
कौन सा यही है क्या?
गेटच्या आत गेल्याच्यानंतर तुम्हाला हे 8 माल्याचं टावर आहे ॲक्च्युली. पुढे पण आहे 15 माल्याचं. हे बघा, दोन लिफ्ट दिलेले आहेत इथे. इकडे हे दोन लिफ्ट दिलेले आहेत आणि हे ग्राउंड फ्लोअर आहे. इकडे पण काही फ्लॅट्स आहेत आणि या साईडला समोर पण फ्लॅट्स आहेत. आम्ही बघण्यासाठी चाललो आहे, तर तुम्हाला दाखवतो सॅम्पल फ्लॅट कसे आहेत. तर चला पुढे जाऊया. हे बघा मित्रांनो, इथं लेफ्ट साईडला खूप चांगलं स्पेस वगैरे दिलं. तुम्ही म्हणजे सायकल वगैरे काही असं ठेवू शकता.
लेफ्ट में ना.
आणि इथं जिना पण दिलेला आहे, दोन जिने दिलेले आहेत ॲक्च्युली वरती जाण्यासाठी. हे बघा सॅम्पल फ्लॅट, तुम्हाला आतमध्ये दाखवतो. बघा, खूप छान असा हॉल बनवलेला आहे. हे बघा, हॉल पण छान आहे. हे मधलं किचन आहे. हे बघा, राईट साईडला किचन असं बनवलेलं आहे. सुंदर किचन आहे, मजबूत आहे. आणि हे इकडं लेफ्ट साईडला बाथरूम आहे.
लाईट लाईट लाव ना.
बघू इच्छिता तुम्ही, लेफ्ट साईडला बाथरूम आहे. बाथरूममध्ये आतमध्ये बेसिंग वगैरे दिलेलं आहे. बाथरूम मोठं आहे. हे टॉयलेट आहे. टॉयलेट पण म्हणजे बऱ्यापैकी खूप मोठं आहे. जास्त काय असं तुम्हाला अडचण वगैरे जाणार नाही. हे बेडरूम आहे. हे बघा, बेडरूममध्ये आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी बेडरूम. हे सॅम्पल फ्लॅट आहे ॲक्च्युली, याने ठेवलेलं आहे बेडरूम. आणि बेडरूमच्या हे खिडकीच्या बाहेर बघा, हे तुम्हाला दाखवलं ग्राउंड फ्लोअरहून गार्डन वगैरे बाहेर आहे. म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे. बघा, सेंटरमध्ये गार्डन बनवलेलं आहे. असं आल्याच्यानंतर हे खूप छान असं वाटतं तुम्हाला. आणि शुद्ध हवा वगैरे आहे. असं काय असं घाणघीण काय नाही. आणि BMCचं पाणी पण आहे इकडे. बघा किती छान वाटते. हे सॅम्पल फ्लॅट आहे.
आतमध्ये.
हे बघा मित्रांनो, नक्कीच आवश्यक भेट द्या इकडे. आणि कमी याच्यात म्हणजे ज्यांचं बजेट नाही आहे आणि मुंबईमध्ये घर घेण्याचं स्वप्न आहे, अशा लोकांसाठी खूप छान आहे. फक्त मुळात असं आहे की हे बघा, इथे पाणी वगैरे सर्व सर्व काही आहे चांगलं व्यवस्थित.
हे बघा मित्रांनो, पार्किंग वगैरे आहे. बाहेर आल्याच्या नंतर खूप छान अशी पार्किंग दिलेली, खूप मोठी पार्किंग आहे शिरढोण ठाणे जिल्ह्यामधले. आणि हे बघा, पार्किंगमध्ये आहे आम्ही सध्या आता. हे बघा, खूप छान असं वाटते इकडे. वातावरण पण खूप छान. झाडं वगैरे लावलेले आहेत. मागच्या साईडला गार्डन वगैरे आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, बिल्डिंग ही 8 माल्याचं टावर आहे.
डायरेक्ट हॉलमध्ये एंट्री.
हे दिसते समोर, हे 8 माल्याचं आहे आणि त्याच्या समोर ते दिसते तिकडे एक मला वाटते 15 माल्याचं आहे.
तीच रूम दाखवतो.
तर हे बघा, हे 8 माल्याचं टावर आहे आणि कन्स्ट्रक्शन खूप छान आहे ॲक्च्युली. हे बघा, हे बघा, हे पार्किंग वगैरे पण खूप मोठी अशी पार्किंग दिलेली आहे. झाडं वगैरे पण लावले. हे जे टावर दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे 19 माल्याचं, सॉरी, 15 माल्याचं टावर आहे. आणि हा पण खूप छान आहे, बाजूलाच लावूनच आहे. पण थोडे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये प्राईसचं थोडं डिफरंट असल्यामुळे आहेच. आणि तिकडे ग्राउंड फ्लोअर देखील इथं पार्किंग दिली खाली, बाईक पार्किंग. हे बघा, किती छान असं दिसते, किती भारी टावर दिसतात बघा. खूपच छान दिसते मित्रांनो. नक्कीच या, आवश्यक या, भेट द्या. चला, तुम्हाला दाखव आणि जरूर या. खूप छान असं प्रोजेक्ट आहे म्हाडाचा, कोकण म्हाडाचा, शिरढोणमध्ये, जे खोनी पल्लावा साईडला आहे. तर हे बघा, नदी वगैरे बाजूला आहे. खूप छान असं पाणी पावसाळ्यात तर खूपच छान अशी नदी दिलेली इकडे. नदीला लागूनच हा प्रोजेक्ट आहे. तर चला मित्रांनो, नक्कीच या, आवश्यक भेट द्या आणि ज्यांचं घर घेण्याचं स्वप्न आहे ते नक्कीच इथं पूर्ण होईल आणि स्वस्तात मस्त आहे.